श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1797व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण त्रयोदशी, गुरुवार, दिनांक 27 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/7/1994, बैठक क्रमांक 174, दिनांक 14/12/1993 रोजी मंडळाच्या 167व्या बैठकीत मुंबईत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू या आशीर्वादात पुढे म्हणतात, या लोकांची शक्तीच अशी असते की एकदा आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद आपल्याला मिळाला हे तुम्ही जर लक्षात ठेवलं तर आशीर्वाद काम करू शकतो. काही वेळा जशी लोकांना विनाकारण अशी भावना येते, पण तसं नसतं. तर या पुरुषांनी केव्हा तरी आशीर्वाद दिलेला असतो. आपल्या जीवनामध्ये आपलं चांगलं चिंतणारी एखादी व्यक्ती असावी लागते, तर ती कोण असते? तर ती गुरु स्वरूपाची असते. माता पिता असतील, ते आपलं चांगलं चिंतितही असतील, पण रागावल्यानंतर तुझं वाटोळं होईल असं म्हणण्याची वृत्तीही असते. पण गुरुस्वरूप मात्र असं कधीही नसतं. तुमच्यावर त्यांनी कृपा केली, तुमचं चांगलं होईल असं म्हणाले की ती शक्ती तुमच्या पाठीमागे येते आणि ही शक्ती विधायक असते. तेव्हा रोज ज्याला ज्याला परमार्थ करता येईल त्याने तो रोज परमार्थ केलाच पाहिजे. कुणी चिंतन करा, कुणी स्मरण करा, कुणी जप करा, कुणी ध्यान करा, कुणी वाचन करा, कुणी अध्ययन करा. एकही दिवस आपल्या जीवनात असा जाता कामा नये की आपण काहीही केलं नाही. अहो, शरीर आहे. शरीर म्हटलं की त्याला सुखदुःखाच्या भावना आहेत आणि शरीराच्या जरी दुःखाच्या भावना आल्या तरी मानवाने हे लक्षात ठेवावं की आपण ज्या पद्धतीने जीवन जगत आहोत त्याच पद्धतीने सुखदुःखाचे अनुभव आपल्याला येणारच. आपण दुःख निर्माण करणारी माणसं आहोत. आपल्याला तसं त्या मानाने ज्ञान कमी असतं. प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही करतो हे बरोबर आहे, पण प्रत्येकाने हे लक्षात ठेवा की परमार्थ केल्याशिवाय झोपायचं नाही, जेवायचं सुद्धा नाही, त्याच्यानंतरच जेवायचं. पण ज्याला जे करता येईल ते त्याने करावं.
आपल्याला मिळालेला आशीर्वाद जागृत ठेवण्यासाठी रोजच्या रोज काहीतरी करण्याची गरज आहे. ज्याला चिंतन करता येईल त्यांना चिंतन करावं. आता मी सर्व मार्ग सांगितलेलेच आहेत. काही करता नाही आलं तर त्या फोटोला तरी नमस्कार करावा. अगदी किती जरी कामात मनुष्य असला तरी जाता जाता तरी निश्चित नमस्कार करता येईल. पण भावना ही माणसाला पाहिजेच. जर भावना नसेल माणसाला तर तो माणूस जवळजवळ पशु समजला जातो. पशुला भावना काही नसतात. पशुला फक्त पाहिजे असेल तेव्हा ओरडणे, ओरडून ओरडून कहर करणे एवढेच माहिती. परमेश्वर सुद्धा अशी चीज आहे बघा की तुम्ही हाका मारल्या तो हजर असतो. पुष्कळ लोकांना अशी एक समज आहे की तो निर्गुण आहे, तो निर्विकार आहे, आनंदरूप आहे, त्याला हे कशाला पाहिजे सगळं? जे पाहिजे आहे ते फक्त आपल्याला पाहिजे आहे, त्याला काही नको. पण हे लक्षात ठेवा की ज्यांनी निराकारातून आकार निर्माण केला त्याला सुद्धा ते पाहिजेच आहे. आणि ते काय पाहिजे तर तुमची भक्ती पाहिजे आहे. स्मरणमात्र संतुष्टाय महाभय निवाराय महाज्ञानवरदाय सच्चिदानंदात्मने बालोन्मत पिशाच वेशाय महायोगिन अवधूताय अनुसूयानंदन वरदनाय असं त्याचं वर्णन आहे. आणि ही सर्व रूपे एकच आहेत. देवी घेतली तर तेच, गणपती घेतला तर तेच, शिव घेतला तरी तेच. तेव्हा कुठेही मनाला अशी शंका आणू नका की आपण आपली उपासना करायची, आपल्याला याचं नाव घ्यायचं नाही, त्याचं नाव घ्यायचं नाही, असं काही नसतं. हे मी अनेक वर्षे अनुग्रहित झालेली व्यक्ती आहे. माझ्या तपश्चर्येला एकंदर 53 वर्षांचा काळ लोटलेला आहे. वयाच्या 7व्या वर्षापासून मी चालू केलेले आहे. मी कसे दिवस काढले त्याचं तुम्हाला सांगण्यात काहीच अर्थ नाही. 60व्या शांतीच्या वेळी हे सर्व मी मनोगत तुम्हा लोकांना सांगणार होतो. माझं हृदय एवढं भरून आलं की काही वेळ शब्द फुटत नाहीत. तर तुम्हा लोकांना माझं असं सांगणं आहे की आता मी जो आशीर्वाद दिला आहे याचं चिंतन करीत जा, मनन करीत जा. या सत्संगात आपण कशासाठी येतो हे लक्षात ठेवत जा आणि नित्यानं गुरुस्मरण करणं, ईश्वराची सेवा करणं हे कधीही विसरू नका. मनुष्य जीवनामध्ये स्वार्थी असतो, त्याला स्वार्थ कधी सुटण्याची शक्यता नाही. जोपर्यंत तो हयात आहे तोपर्यंत तो स्वार्थ सोडूच शकणार नाही. तुमच्यासारख्याला कुठून वैराग्य येणार मला सांगा? तुमच्यासारख्याला गुह्यज्ञान कधी होणार? कधीही होणार नाही. प्रत्येकास त्यानं ज्या पद्धतीचे त्याला संस्कार झालेले आहेत, त्याला शिकवलेले आहे, तेच त्याला जास्त प्रिय राहणार. परमार्थ हा कोणीही शिकवत नाही. तसा विचार केला तर जन्माला येताना आपण अध्यात्म म्हणून जन्माला आलेले असतो. अध्यात्म या शब्दाचा अर्थ शरीर आणि त्याचा अभ्यास म्हणजे परमेश्वर.
की आपण कोण आहोत, आपण कशाकरता आलेलो आहोत, आपल्याला काय याचं ज्ञान आहे, काय समजतं, काय समजत नाही, पण तो अभ्यास कोणी करण्याची शक्यता नाही. आणि हे जेव्हा भगवंताच्या लक्षात आलं तेव्हा त्याने अध्यात्म पुरुषच जन्माला घातले की ज्यांना बालपणापासून त्याचे ज्ञान झालं. मला वयाच्या 7व्या वर्षी हे ज्ञान झालेलं आहे. पहा, मला काय तुमच्याकडून वाहवा मिळवायची नाही, काही करायचं नाही, पण मी ईश्वरी अनुग्रहित व्यक्ती आहे एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. आपल्याला ईश्वराचा कधीही विसर पडू नये आणि आपल्याला पुन्हा उत्तेजन मिळावं, आपल्या मनावर संस्कार व्हावेत म्हणून तुम्ही सर्व सत्संगाला न चुकता येत जा. मी असं आश्वासन दिलेलं आहे की ज्या दिवशी तुमचा सत्संग असतो त्या दिवशी माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. जसा मी आता तुम्हाला समोर बसून प्रत्यक्ष आशीर्वाद देतोय तोच आशीर्वाद एवढंच आहे की वाणी ऐकू येणार नाही पण आशीर्वाद कधी चुकणार नाही. आता सुद्धा मी तुम्हा सर्वांना आशीर्वाद देत आहे. तुम्हा सर्वांचे कल्याण होईल. भगवंताविषयी आठवण ठेवा, ती कधीही विसरू नका. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.